रात्रभर ताठरता चांगली राहण्यासाठी काय करावे? अनेक पुरुष मनात विचार करतात, पण उघडपणे बोलण्याची हिंमत करत नाहीत. अनेक वेळा पुरुष स्वतःलाच दोष देतात, आत्मविश्वास गमावतात आणि माझ्यात काहीतरी कमी आहे का, असा प्रश्न स्वतःलाच विचारतात. पण वास्तव वेगळं आहे. ताठरता म्हणजे मर्दानगीची परीक्षा नसून ती आपल्या शरीराच्या आरोग्याची एक नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. शरीर ठीक असेल, मन शांत असेल आणि जीवनशैली संतुलित असेल तर ताठरता आपोआप योग्य राहते. ताठरता ही फक्त लैंगिक विषय नसून ती मेंदू, हार्मोन्स, रक्तप्रवाह आणि मानसिक स्थिती या सगळ्यांचा मिळून होणारा परिणाम आहे. अनेक पुरुषांना वाटतं की ताठरता फक्त इच्छेवर अवलंबून असते, पण तसं नसतं. मेंदू योग्य सिग्नल देतो तेव्हा रक्त लिंगाकडे वाहू लागतं आणि तेथे ताठरता निर्माण होते. जर मेंदू तणावात असेल, भीतीत असेल किंवा आत्मविश्वास कमी असेल तर शरीर प्रतिसाद देत नाही. अनेक पुरुष सकाळी उठल्यावर ताठरता अनुभवतात. ही नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि ती शरीराच्या आरोग्याची खूण असते. जर ही सकाळची ताठरता कमी होत चालली असेल किंवा पूर्णपणे बंद झाली असेल तर ते दुर्लक्ष करण्यासारखं लक्षण नाही. याचा अर्थ शरीर कुठेतरी थकलेलं आहे किंवा जीवनशैली बदलाची गरज आहे. रात्रभर ताठरता चांगली राहण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे रक्तप्रवाह. आपल्या शरीरात रक्त नीट फिरत नसेल तर लिंगामध्ये आवश्यक ती घट्टता टिकत नाही. आजकाल जास्त वेळ बसून काम करणे, व्यायामाचा अभाव, वजन वाढणे आणि असंतुलित आहार यामुळे रक्तवाहिन्यांवर परिणाम होतो. त्यामुळे दररोज थोडं चालणं, हलका व्यायाम आणि शरीर हालचालीत ठेवणं खूप गरजेचं आहे. झोपेचा ताठरतेशी खूप खोल संबंध आहे. अनेक पुरुष रात्री उशिरापर्यंत मोबाईल, सोशल मीडिया किंवा व्हिडिओ पाहत बसतात आणि झोप पूर्ण होत नाही. झोपेच्या वेळी शरीर टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन तयार करतं. जर झोप अपुरी असेल तर हे हॉर्मोन कमी होतं आणि त्याचा थेट परिणाम ताठरतेवर होतो. त्यामुळे दररोज 7 ते 8 तास शांत झोप घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मानसिक ताण हा ताठरतेचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. कामाचा ताण, आर्थिक चिंता, नात्यातील गैरसमज किंवा आज जमेल का ही भीती या सगळ्या गोष्टी मेंदूला अडथळा निर्माण करतात. अनेक वेळा शरीर सक्षम असतं, पण मन तयार नसतं. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवणं, जोडीदाराशी मोकळा संवाद ठेवणं आणि अपेक्षांचं ओझं कमी करणं खूप आवश्यक आहे.
आहाराचा देखील मोठा प्रभाव असतो. जास्त तेलकट पदार्थ, फास्ट फूड, गोड पदार्थ आणि दारू यांचा अतिरेक केल्यास शरीरातील रक्तप्रवाह मंदावतो.
त्याऐवजी ताज्या भाज्या, फळं, कडधान्य,
दूध, अंडी आणि पुरेसं पाणी घेतल्यास शरीर संतुलित राहतं. नैसर्गिक अन्न शरीराला योग्य ऊर्जा देतं. दारू, सिगरेट आणि तंबाखू या सवयी काही काळासाठी रिलॅक्स वाटू शकतात, पण दीर्घकाळात त्या ताठरतेसाठी घातक ठरतात. या सवयींमुळे नसांवर परिणाम होतो आणि रक्तवाहिन्या कमकुवत होतात. त्यामुळे जर तुम्हाला दीर्घकाळ आरोग्यदायी ताठरता हवी असेल, तर या सवयी हळूहळू कमी करणं गरजेचं आहे. हस्तमैथुनाबाबत अनेक गैरसमज आहे. प्रमाणात आणि अपराधभाव न ठेवता केलेली सवय हानिकारक नसते, पण अतिप्रमाणात किंवा सतत स्वतःला दोष देत केल्यास मानसिक थकवा निर्माण होतो. याचा परिणाम आत्मविश्वासावर आणि ताठरतेवर होतो. संतुलन हेच इथे महत्त्वाचं आहे. काही पुरुष ताठरतेसाठी लगेच औषधांकडे वळतात, पण कोणताही डॉक्टरांचा सल्ला न घेता औषधे घेणं धोकादायक ठरू शकतं. मूळ कारण शोधणं आणि जीवनशैली सुधारणं हा पहिला आणि सुरक्षित मार्ग आहे. जर दीर्घकाळ ताठरता येत नसेल, सकाळची ताठरता पूर्णपणे बंद झाली असेल किंवा यामुळे मानसिक त्रास वाढत असेल, तर डॉक्टरांचा सल्ला घेणं योग्य ठरतं. यामध्ये लाज वाटण्यासारखं काहीच नाही. हे इतर आजारांसारखंच एक आरोग्याचं लक्षण आहे. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, ताठरता ही मर्दानगीची कसोटी नाही, ती आपल्या शरीराच्या आरोग्याची भाषा आहे. शरीराची काळजी घेतली, मन शांत ठेवलं आणि जीवनशैली संतुलित ठेवली तर नैसर्गिकरित्या सुधारणा होते. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण सगळ्याच गोष्टींवर लक्ष देतो, पण स्वतःच्या शरीराच्या संकेतांकडे दुर्लक्ष करतो. ताठरता कमी होणं म्हणजे शरीर ओरडून सांगत असतं की कुठेतरी थांब, स्वतःकडे लक्ष दे. योग्य झोप, संतुलित आहार, थोडा व्यायाम आणि मनावरचं ओझं कमी केलं तर शरीर आपोआप प्रतिसाद द्यायला लागतं. कोणताही चमत्कार किंवा झटपट उपाय नको, फक्त सातत्य आणि संयम पुरेसा असतो. बदल लगेच दिसेलच असं नाही, पण हळूहळू आत्मविश्वास परत येतो आणि शरीरही साथ देऊ लागतं. शेवटी एकच महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, लैंगिक आरोग्य हे लपवून ठेवण्यासारखं नाही. जसं आपण सर्दी, ताप किंवा थकवा याबद्दल बोलतो, तसंच या विषयावरही मोकळेपणाने बोलणं गरजेचं आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, चुकीच्या तुलनांमध्ये अडकू नका आणि गरज वाटल्यास तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला अजिबात संकोच करू नका. आरोग्यदायी शरीर, शांत मन आणि सकारात्मक दृष्टिकोन असेल तर ताठरता ही समस्या न राहता एक नैसर्गिक प्रक्रिया बनते. हीच खरी सेक्स एज्युकेशन आहे, समजून घेणं, स्वीकारणं आणि योग्य पद्धतीने स्वतःची काळजी घेणं.